मंडळी, येत्या तीन ते चार दिवसात राज्यात काही भागात वातावरणात बदल पाहायला मिळू शकतो. सोळा सतरा मार्च दरम्यान कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, धाराशिव, परभणी या भागात ढगाळ वातावरण राहील. पूर्व विदर्भ जिल्ह्यात नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये पुढच्या तीन ते चार दिवसात अवकाळी पाऊस होऊ शकतो असा अंदाज हवामान अभ्यासक panjabrao dakh यांनी दिलाय. दरम्यान हा पाऊस उर्वरित राज्यात पडणार नाही. पूर्व विदर्भात आणि पश्चिम विदर्भात पावसाची शक्यता panjabrao dakh यांनी सांगितली आहे. दरम्यान राज्यासोबतच देशातील हवामानाचा थोडक्यात आढावा घेऊया. तेरा, चौदा आणि सोळा तारखेदरम्यान उपहिमालयीन पश्चिम बंगाल आणि सिक्कीममध्ये विखुरलेल्या हलक्या पावसाची शक्यता आहे. तेरा ते सतरा मार्च दरम्यान गंगेच्या पश्चिम बंगालमध्ये, ओडिसामध्ये सतरा ते अठरा मार्च दरम्यान, झारखंड, पूर्व मध्य प्रदेश, विदर्भ आणि छत्तीसगडमध्ये सोळा ते अठरा मार्च दरम्यान आणि पश्चिम मध्य प्रदेशात अठरा मार्च रोजी हलका पाऊस पडू शकतो. पुढील सात दिवसात अरुणाचल प्रदेशात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोराम आणि त्रिपुरामध्ये तेरा ते पंधरा मार्च दरम्यान काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे.